धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील महाकाळा येथे भीषण अपघात. उभ्या ट्रकला कार धडकून अपघात झाल्याची माहिती. अपघातात एकाच कुटुंबातील चौघा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती, तर दोघे गंभीर जखमी. जखमींना छत्रपती संभाजीनगर येथे उपचारासाठी हलवले. घटनेनं जालना जिल्ह्यात हळहळ व्यक्त. आज दिनांक एक दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील महाकाळा येथे उभ्या ट्रकला कार धडकून भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये एकाच कुटुंबातील चौघे जण जागीच ठार झाले असून दोघे जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या अपघातात जखमी झालेल्यांना छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. दरम्यान या घटनेनं जालना जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. कार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने अपघात घडल्याची माहिती समोर येते. या घटनेची माहिती मिळताच पोलीस केंद्र जालना प्रभारी अधिकारी आर के निकम, उपनिरीक्षक Adhav, police constable Kharade, Gondi police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, उपनिरीक्षक शेख हे आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसोबत घटनास्थळी जाऊन मदतकार्य करत वाहतूक सुरळीत सुरू केली. अपघाताविषयी पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार महाकाळा गाव येथील ओव्हरब्रिज उतरल्यावर दीडशे मीटर अंतरावर संभाजीनगरकडे जाणाऱ्या रोडवर भीषण अपघात झाला. सदर ठिकाणी तांत्रिक बिघाड झालेला ट्रक क्रमांक के ए बत्तीस डी ब्याण्णव त्र्याऐंशी हा रोड लगत पंख्याच्या बाजूला उभा होता. सदर उभ्या ट्रकला बीडहून संभाजीनगरकडे जाणाऱ्या कार क्रमांक एम एच वीस सी एस साठ एक्केचाळीस हिने पाठीमागून जोराची धडक दिल्याने अपघात झालेला आहे. अपघातामध्ये चार जण जागीच ठार झाले. अनिता परशुराम कुटे वय अठ्ठेचाळीस, भागवत यशवंत चौरे वय सत्तेचाळीस, सृष्टी पिता भागवत चौरे वय तेरा वर्ष, वेदवंत भागवत चौरे वय अकरा वर्ष हे मयत झाले आहेत. मयतांना रुग्णवाहिकेतून शहागड येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेले आहे. तर या अपघातात दोन जण जखमी झाले आहेत. परसराम लक्ष्मण कुटे वय सत्तेचाळीस, छाया भागवत चौरे वय चाळीस. दोन्ही जखमींना छत्रपती संभाजीनगर येथील सिग्मा हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलेले आहे. पोलीस आणि क्रेनच्या सहाय्याने अपघातातील दोन्ही वाहने रोडच्या बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत केली आहे.